मित्रांनो, कार्तिक बघा. ए कार्तिक, हे बाय, इकडे बाय. मित्रांनो, तो अजून चालत नाही, बोलत नाही. त्याला स्पीच थेरपीची आवश्यकता आहे, पण आम्ही त्याला पुरेसे पडत नाही, म्हणजेच आमच्याजवळ पैसा नाही. त्याची थेरपी थांबलेली आहे, स्पीच थेरपी थांबलेली आहे. ऑक्युपेशनल थेरपी सरकारी हॉस्पिटलमध्ये चालू आहे. आम्हाला एवढंच दुःख होतं की आम्ही आमच्या बाळाची ट्रीटमेंटमध्ये कमी पडतो आहोत, याची खंत वाटते. पण आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच नम्र विनंती. आमचं बाळ चालू शकेन, बोलू शकेन, मम्मी पप्पा म्हणू शकेन. कार्तिक, हे बघा मित्रांनो, कार्तिकने आंघोळ केली. आज तो थेरपीला गेला नाही, त्याचा आज सुट्टी आहे. रविवार असल्यामुळे तो थेरपीला गेला नाही. बघा किती भारी दिसतोय कार्तिक. आमच्या कार्तिकची स्पीच थेरपी बंद आहे, कारण की त्याला दररोज पाचशे रुपये द्यावे लागतात स्पीच थेरपीला. तेवढे पैसे आमच्यापाशी उपलब्ध नाही. आणि ॲक्युपेशनल थेरपी सरकारीमध्ये चालू आहे, तिथं स्पीच थेरपी घेत नाही, पण त्याला स्पीच थेरपीची पण आवश्यकता आहे. कृपया आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. कार्तिकसारख्या अशा मुलाचा दवाखाना हा खूप खर्चिक असतो. त्याला दर महिन्याला हॉस्पिटलला न्यावे लागते, संभाजीनगरला जावं लागतं. त्याचे मेडिसिन महाग आहे, परत त्याच्या थेरपी असतात. परत हे मुलं थोडं वातावरण चेंज झालं की लगेच बिमार पडतात. त्यांना ताप येतो, सर्दी होतो, कफ होतो. त्यांना परत परत हॉस्पिटलला न्यावं लागतं. कधी कधी तर ॲडमिट पण करावं लागतं.